पावटानी मुला झाली काय कवाडी बनवून? मस्त इस पोईस आहे.
गेले हात बांधले जरा.
एक नंबर झालाय. नमस्कार मित्रांनो, आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपले व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघत असाल, पण महिनाभर आपले व्हिडिओ बंद होत्या. तर मित्रांनो, आज आहे ना आपण शेतामध्ये आलो आहोत आणि शेतामध्ये आज नांगर धरायचा आहे. आज आहे ना इकडे तुम्ही पाठीमागे बघा, बहुतेकशी शेतीकडे नांगरलेली आहे. भाताच्या व्हिडिओ तर मला टाकायला भेटले नाही, कारण की भाताची पूर्ण लुचकाणी झाली होती, म्हणजे पावसाने पूर्ण वाट लावलेली. तर काय त्यात व्हिडिओ बनवण्यात अर्थच नाही. तर आज आपण बघणार आहोत पावटा. म्हणजे आता पावटा तर झालेलाच आहे तिकडे, पण ठोकलेला पावटा झाला आहे. पण आता आपण नांगर धरून पावटा ठोकणार आहोत. तर आपली व्हिडिओ अवश्य बघा आणि चॅनलवरती नवीन आला असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पाटीलवाडीचा जो मधना रोड आलेला आहे, पाटीलवाडी ते सुतारवाडी, इकडे सोनारवाडी समोर, इकडे पाटीलवाडी. आणि आता आपण इथं माच बांधला आहोत. मित्रांनो, या माचाची हाईट जर आपण तुम्ही विचारली तर ह्याची हाईट असेल साधारणतः 20 फूट, कारण की दोन टप्पे वरती बनवलेले आहेत आणि एक टप्पा जमिनीमध्ये आहेत, म्हणजे रोडच्या खाली एक शेतामध्ये. तर ह्याचे असं बोलायला गेलं तर 20 फुटाची ह्याची हाईट आहे. हा मी माच असा म्हणजे रात्रीच असं झोपण्यासाठी वगैरे बनवलेला आहे. तर तुम्हाला हा माच कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बघा, तुम्हाला दाखवतो. आणि आता आपली शेतात माणसं तर जेवायला बसलेले आहेत. थोड्याच वेळाने नांगर तर आपण सुरू करणार आहोत. आणि हे दोन थर्माकॉलचे बॉक्स आणले, म्हणजे आतमध्ये काय असं सामान साहित्य आपण ठेवू शकतो त्यामध्ये. तर आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा मित्रांनो, हाईट बघा किती आहे. खूप मेहनत लागली मित्रांनो हा माच बनवण्यासाठी आणि एकदम मजबूत झाला आहे. आणि तिकडे ते बाबा आता कवाडी बनवत आहेत, म्हणजे गेट जो शेतामध्ये आपण शिरतो ते.
आता जो कृष्णा आहे तो आता मशीन चालू करतायत, पण मशीन लय दम खात आहे, आता चालूच नाही होत आहे. काय झालंय काय माहित, बघूया. म्हणजे वडाला तेवढी ताकद लागते. झाली असते आता. हा बघा मित्रांनो, तुम्हाला बोलत होतो ना, डायरेक्ट असा पावटा पण ठोकला होता. बघा, हा ठोकलेला पावटा आहे बघा, इकडे बघा, याला नांगरलेली नाही, डायरेक्ट हा ठोकला गेलेला आहे. आणि आता आपल्याला इकडचा अर्धा शेत म्हणजे अर्धा शेत ठोकलेला आहे आणि अर्धा शेत आपल्याला आता नांगरायचा आहे इकडेचा. म्हणजे आताच आपण नांगरला ना तर तो आपला जेव्हा आपण भात वगैरे पेरतो ना तेव्हा नांगरायला म्हणजे कमी पडतो तरवा करण्यासाठी. मशीन चालू होते बघता दम खाल्ला नाही एकदम. वाट काय ना मारे होते चालू पहिल्याच फटक्यात. अरे मशीन पण लय टाइम घेतला नाही मशीन चालू होण्यासाठी. बंद होईल, बंद होईल, थोडी स्पीड ठेव. डिझेल. हा बघा मित्रांनो, हा इकडे अगोदर पावटा ठोकल्यात. हा बघा. हा पावटा बघा किती मोठा झाला आहे. पण ह्या पावट्यामध्ये आहे ना गवत जास्त आहे. जर आपण नांगर धरला ना तर मित्रांनो गवत हा जो आहे ना तो कमी येतो, म्हणून आपण तिकडे आता नांगर धरलेला आहोत, म्हणजे असं गवत जास्त येत नाही. तरी पण पावटा बघा किती मोठा झाला आहे. आणि आता ह्या तुरी आहेत, आता ह्या मार्च पर्यंत येतील तुरी. तुरीवरती तुरी अजून झाल्या नाही. जास्वंदीची फुलं एवढी आहेत ना मित्रांनो इकडे.
अगोदरच फिरवायची, एकदम आतमध्ये नाही भरायची. जाऊ दे, बाहेरून जाऊ दे.
बहुतेक आता बघा इकडे नांगर धरून झालेला आहे. आता मधला जो पट्टा आहे तो राहिलेला आहे. किती कष्ट करायला लागतात मित्रांनो या शेतामध्ये. आणि आता तर आपले बैल तर असे शेतामध्ये जास्त कोण धरत नाही, पण आता आपण ही मशीन मागितलं नांगर धरण्यासाठी. आणि कृष्णा आता जो आहे आपला नांगर धरत आहे. मित्र, आपल्या चॅनलवरती आला असेल ना, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बहुतेक जणांना अशी व्हिडिओ आपली शेअर करत जा. आपल्या कोकणातल्या अशा नवनवीन व्हिडिओ आहे ना, तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहीन. कुलीत पेरत आहेत, कुलीत. पावटा पण पेरत आहोत आणि कुलीत पण पेरत आहोत.
येऊ दे, येऊ दे, पटापट चल.
आऊन दे, आऊन दे, आऊन दे. फिरव गार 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 गार.
तर फायनल आपला एक सोंडा नांगरून झालेला आहे आणि पेरून पण झालेला आहे मित्रांनो. तर आता आपल्याला दुसरा शेत नांगरायला घ्यायचा आहे. एक तासाच्या आतमध्ये पूर्ण पट्टी झाली मित्रांनो. मित्रांनो, ज्या गावातून तुम्ही ही व्हिडिओ बघत आहात ना, त्या गावाचे नाव कमेंट करायला विसरू नका, कारण की मला पण माहिती पडलं पाहिजे की माझे व्हिडिओ कुठल्या कुठल्या गावामध्ये पाहिले जातात. हा बघा, इकडचा पावटा बघा किती एकदम भारी आलाय बघा. आणि तिकडे उडवीट आलेले आहे. मित्रांनो ना, ह्या पट्टीमध्ये ना मुला पेरलेला आहे, तर बघूया मुला होतो का. मुला पेरलेला आहे मुला. आपण तो मुल्याची भाजी करतो ना, तर मुल्याच्या भाजी इथंच शेती केलेली आहे. अर्ध्या पट्टीमध्ये मुला आणि अर्ध्या पट्टीमध्ये इकडे पावटा पेरलेला आहे. आणि काय आहे बघू दे, काय पावटा आहे, पावटानी मुला ना, पावटानी मुला, पावटानी मुला पेरलेला आहे शेतामध्ये. आणि आता आपण त्याच्यावरती ट्रॅक्टरचा नांगर आपण धरत आहोत. अजून एकदा ह्याच्यावरती एक हात होल, म्हणजे पावटा तो जमिनीमध्ये ही झाला पाहिजे, बुजला पाहिजे, नाही तर मग पक्षी खातात. तर आता प्रेम नांगर धरायला जात आहे. हा घेतलेला आहे नांगर हातामध्ये, शेतामध्ये नांगर धरलेला आहे प्रेम मोडवे. बघा, गारगार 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 मशीन आपली चालत आहे. मशीनच्या जोमामध्ये नांगरी आहे जो एकदम एन्जॉय करत आहे.
झाली काय कवाडी बनवून? मस्त ऐस पैस आहे.
गेले हा बंद वगैरे.
एक नंबर झालाय.
हे बंद केला तिकडून आतमधनं, आत हे टाक ना, तिकडून टाक ना बंद ते.
कुठं आहे? द्या द्या इथं काठी द्या.
हा?
काठी द्या, कुठं आहे? हे बघा मित्रांनो, एसटी आपली कोकणची लालपरी, कोकणची शान. आणि आता आपण आहे ना माचावरती आलो आहोत मित्रांनो. किती उंचावरती आपण आहोत बघा आता आपण. आणि आता साहिल वरती येत आहे. नांगरा नांगरा बरोबर नांगरा रे. आपला आता नांगर चालू आहे. किती उंचावरती आपण आता आहोत.
ते मी काढता.